बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या राहुल बोंद्रे यांची पोलिसांशी झटापट झाली आहे. पोलिसांनी अडवणूक केल्यानं राहुल बोंद्रे आणि शेतकरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देऊ शकले नाहीत. यावेळी बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये पोलिसांशी झालेल्या झटापटीत राहुल बोंद्रे यांच्या हातातील निवेदन फाटलंय. मुख्यमंत्री जयस्तंभ चौकातून निघून गेल्यानंतर राहुल बोंद्रे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांना बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. दरम्यान प्रशासनाच्या या कारवाईवर राहुल बोंद्रे यांनी संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल, हुकुमशाहीचा अंत जवळ आलाय, अशी घणाघाती प्रतिक्रिया राहुल बोंद्रे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आम्हाला केवळ मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं होतं. मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत. आम्ही त्यांना भेटायचं नाही तर कोणाला भेटायचं? आम्ही सोयाबीन कापसाला भाव मागत होतो, शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती मागत होतो. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आम्ही प्रशासनाला वेळ देखील मागितली होती, मात्र आम्हाला वेळ देखील देण्यात आली नाही. शेतकऱ्यांच्या रक्तानं लिहिलेलं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना देणार होतो, मात्र मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना पुढे केलं, रक्तानं लिहिलेलं निवेदन फाडलं. मुख्यमंत्री शिंदे यांना शेतकऱ्यांच्या रक्ताची किंमत चुकवावी लागेल. आगामी विधानसभा निवडणुकीत हुकुमशाहीचा अंत होणार म्हणजे होणारच, असं राहुल बोंद्रे यांनी म्हटलंय. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.